यावेळी गरज एकनाथ शिंदेंनाही आहे आणि देवेंद्र फडणवीसांनाही आहे. मात्र राज ठाकरे यावेळेस कुठलीही मदत करायला तयार नाहीयेत. लोकसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरेच होते की ज्यांना भाजपासोबत किंवा महायुतीत सत्तेत जायचं होतं, पण राज ठाकरेंना सत्तेत किंवा महायुतीत न घेण्यासाठी कारणीभूत ठरलेले एक व्यक्ती एकनाथ शिंदे सुद्धा होते. विधानसभा निवडणुकीत सुद्धा राज ठाकरे किंवा त्यांच्या पक्षाचा महायुतीमधील समावेश थांबला, त्याला कारण सुद्धा आतल्या बातम्या सांगतात एकनाथ शिंदेच होते. आता त्याच एकनाथ शिंदेंना महानगरपालिका निवडणुकांसाठी नितांत राज ठाकरेंची गरज आहे, पण एकनाथ शिंदेंना जाहीरपणे किंवा अनौपचारिकरित्या त्यासाठी राज ठाकरेंकडे ताकद लावता येणार. कारण काय ती समजून घ्यायची. जेव्हा शिवसेनेचे दोन वर्धापन दिन मेळावे झाले, त्यातील शिंदेंच्या वर्धापन दिन मेळाव्यामध्ये शिंदेंनी म्हटलं की राज ठाकरेंकडे आता युती करता का करता का, अशी लाचार भूमिका उद्धव ठाकरेंना घ्यावी लागते. पण किमान उद्धव ठाकरे राज ठाकरेंना युती करता का असं जाहीरपणे म्हणू शकतात, पण तो अधिकार सुद्धा एकनाथ शिंदेंना नाहीये. म्हणजे किमान ठाकरेंनी सुरुवात तरी केली आहे, पण शिंदेंना तेही करता येईना. कारण म्हणजे थोडीशी मागची टाइमलाईन आठवून बघा. ज्या राज ठाकरेंनी आतापर्यंत परप्रांतीयांविरोधात जाहीर भूमिका घेतली, ज्या राज ठाकरेंनी दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत लावरे तो व्हिडिओच्या माध्यमातून मोदींच्या विरोधात जाहीर भूमिका घेतली, ज्या राज ठाकरेंनी हिंदी भाषेविषयी जाहीर भूमिका घेतली, ज्या राज ठाकरेंनी मुस्लिम समाजाविषयी जाहीर भूमिका घेतली, त्यांचे भोंगे बंद करा हे पहिल्यांदा म्हणणारे राज ठाकरे होते. त्या राज ठाकरेंना लोकसभेला भाजपला पाठिंबा देणं, तोही बिनशर्त पाठिंबा देणं किती जड गेलं असेल. शेवटी परप्रांतीयांविरोधातील भूमिकेसोबत कॉम्प्रोमाइज करण्याची वेळ आली, मराठी भाषिकांसोबत कॉम्प्रोमाइज करण्याची वेळ आली, मुस्लिमांच्या भोंग्याबाबत जो प्रश्न उभा केला होता त्यासोबत कॉम्प्रोमाइज करण्याची वेळ आली. दोन हजार एकोणवीसला लावरे तो व्हिडिओच्या माध्यमातून जेवढे काही षटकार चौकार त्यांनी त्यांच्या भाषणातून मारले होते, तिथून नो बॉलवर आउट होण्याची वेळ आली. राज ठाकरेंसाठी तो बिनशर्त पाठिंबा देणं किती भाजपला जड गेलं असेल, मात्र भाजपनं त्याचा इतकासा तरी विचार केला का? ते सोडा. ज्या वेळेस राज ठाकरेंना जाहीरपणे राज ठाकरेंनी पाठिंबा दिला तो एका अर्थाने बाहेरून दिलता, जाहीरपणे महायुतीत राज ठाकरेंना सामावूनही घेतलं गेलं नाही आणि त्याला कारण होते एकनाथ शिंदे.
असं म्हटलं जातं की एकनाथ शिंदेच होते की ज्यांचं म्हणणं होतं की राज ठाकरे जर महायुतीत आले तर आमचा हिंदुत्ववादी चेहरा सौम्य होईल, आमची व्हॅल्यू सौम्य होईल. आणि राज ठाकरेंना जर एकनाथ शिंदेंच्या सेनेसोबत कॉम्प्रोमाइज करण्याची वेळ आली तर जिथे राज ठाकरे थेट बाळासाहेब ठाकरेंचे राजकीय वारसदार होऊ शकतात ते राज ठाकरे एकनाथ शिंदेंच्या हाताखाली त्यांच्या बरोबरीने काम करणारच नाही. जर शिवसेनेला किंवा हिंदुत्ववादी मतदारांना राज ठाकरे की एकनाथ शिंदे असं निवडण्याची वेळ आली तर लोक राज ठाकरे निवडतील. मग एकनाथ शिंदेंची व्हॅल्यू काय राहणार आहे? काहीच राहत नव्हती. आणि त्यामुळे एकनाथ शिंदेंनी राज ठाकरेंना लोकसभा निवडणुकीत जाहीरपणे येण्यापासून थांबवलं. नंतर शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका लागल्या. कोकणामध्ये सर्वात अगोदर राज ठाकरेंनी आपला एक उमेदवार दिला. भाजपनं दबाव तंत्राचा वापर केला, एकनाथ शिंदेंनी दबाव तंत्राचा वापर केला आणि राज ठाकरेंना आपला दिलेला उमेदवार मागे घ्यावा लागला. नंतर विधानसभा निवडणुकीत तर कुणी राज ठाकरेंना गृहीतच धरलं नाही. अजित पवारांचा विषय सोडून द्या, ते भाजपाशी कुठेतरी कनेक्टेड होते, तर भाजपने सुद्धा राज ठाकरेंची विधानसभा निवडणुकीमध्ये दखल घेतली नाही. त्यांचा मुलगा पहिल्यांदा निवडणूक लढवत होता तरीही त्याला पाठिंबा दिला नाही, निवडून आणण्यासाठी कुठलीही ताकद लावली नाही. आणि हे राज ठाकरे लोकसभेला भाजपच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ सभा घेत होते. भाजपनं लोकसभा विधानसभेला जी वागणूक राज ठाकरेंना दिलेली आहे त्या वागणुकीमुळे आता लगेचच्या लगेच युटर्न मारणं भाजपला आणि शिंदे सेनेला शक्य होत नाही. त्यामुळे पडद्याआड ज्या उद्धव ठाकरेंच्या हालचाली सुरू आहेत आणि उद्धव ठाकरेंची कुठल्याही हालचालीला मात देण्यासाठी एकनाथ शिंदे ऍक्टिव्ह असतात, त्या एकनाथ शिंदेंना याची पूर्ण कल्पना आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीबाबतच्या चर्चा बोलण्यास सुरू आहे. पण आपण बाहेरून टीका केल्याशिवाय किंवा त्या व्यतिरिक्त दुसरं काहीही करू शकत नाहीये. कारण जेव्हा राज ठाकरेंना महायुतीत यायचं होतं त्यावेळी आपणच होतो की राज ठाकरेंना आपण महायुतीत येऊ दिलं नाही. आणि त्यामुळे ज्यावेळेस एकनाथ शिंदेंना पत्रकाराने तो प्रश्न विचारला होता आणि प्रश्नात फक्त एवढंच होतं, दोन्ही ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा, आणि एकनाथ शिंदेंनी तो माईक आणि पत्रकारावर राग व्यक्त केला. सॅम्पल व्हिडिओ पाहतो,
सर, आज राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा एक प्रस्ताव.
अरे ते जाऊ दे यार, काय तो कामाचं बोला यार.
पाहिलात निव्वळ चर्चा. आता जिकडे उद्धव ठाकरे भाषणाच्या अगदी शेवटाला म्हटले की जे पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या मनात असेल तेच होईल, थोडक्यात राज ठाकरेंसोबत जाऊ असं सांगण्याचा जो प्रयत्न होता आणि हा मुद्दा उद्धव ठाकरेंनी भाषणाच्या शेवटाला घेतला, तोच एकनाथ शिंदेंना हा मुद्दा सर्वात अगोदर घ्यावा लागला. कारण प्रायोरिटी सध्या या दोन ठाकरेंच्या युतीच्या चर्चेला सुद्धा.
आणि त्यामुळे चंद्रशेखर बावनकुळे असू द्यात, नितेश राणे असू द्यात किंवा एकनाथ शिंदे असू द्यात, त्यांच्या त्यांच्या आमदारांना जे जे विरोधामध्ये केलेले राज ठाकरेंच्या वक्तव्य आहेत ते मागे घेण्याची वेळ आली होती आणि कारण फक्त मुंबई. आता त्यापेक्षा ही गेम चेंजर भूमिका आहे ती म्हणजे संदीप देशपांडेंची. संदीप देशपांडे एकनाथ शिंदेंच्या गटाकडून झुकताना दिसतात, अनुकूल आहेत. त्यांना उद्धव ठाकरेंसोबत जाण्याच्या चर्चा, बातम्या किंवा त्यांचं मत नाही आहे. पण त्याच संदीप देशपांडेंनी आत्ता काही वेळापूर्वी भाजपची एक समता परिषद बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये मागं जो बॅनर लावलेला आहे, ज्याला ओम बिर्ला असतील, देवेंद्र फडणवीस असतील, Ram Shinde असतील, जे पी नड्डा असतील, अशा मोठमोठ्या नेत्यांची उपस्थिती आहे. त्या समता परिषदेच्या बैठकीमध्ये मागे जो बॅनर लावलाय त्यामध्ये त्या बॅनरवरती एकही अक्षर मराठीत नाही आहे आणि संदीप देशपांडेंनी यावरती जाहीर स्टेटमेंट केलं, म्हणजे महायुतीच्या विरोधात स्टेटमेंट केलं. राज ठाकरेंचं सिग्नल मिळाल्याशिवाय संदीप देशपांडे सुद्धा महायुतीच्या कोणत्या नेत्यांच्या अंगावर कशाला जातील, एवढं तर त्यांनाही कळतंय. म्हणजे महायुतीसोबत जायचं नाही हे तर राज ठाकरेंचं ठरलेलं दिसतंय. आणि वर्धापन दिन मेळाव्याच्या दिवशी सुद्धाची जर टाइमलाईन जर थोडीशी आठवली तर अशा काही सूत्रांच्या हवाल्यानं बातम्या ज्या होत्या त्या टी व्हीवरती दिसत होत्या की एकनाथ शिंदेंनी उदय सामंतांना राज ठाकरेंना पुन्हा जेवणासाठी आमंत्रण देऊन आजच्या होणाऱ्या काही निर्णयांना स्थगिती मिळावी यासाठी राज ठाकरेंच्या मागे उदय सामंतांना सोडलं होतं. लक्षात येतंय? म्हणजे स्टेप बाय स्टेप जर बघितलं तर राज ठाकरेंच्या विरोधात भाजपनं एकनाथ शिंदेंनी गेल्या सहा सात आठ महिन्यांपासून ज्या विरोधातल्या भूमिका घेतल्या आहेत त्या भूमिका लक्षात घेता राज ठाकरेंना आजही एकनाथ शिंदे आणि भाजपवरती विश्वास नाहीये. विश्वासार्हता गमावून बसलेत. राज ठाकरेंना त्यांनी वेळोवेळी प्रत्येक निवडणुकांमध्ये झुलवत ठेवलंय, शेवटपर्यंत युती करू. आज राज ठाकरेंना जे डिमांड आहे ते डिमांड राज ठाकरेंना प्रत्येक निवडणुकीत येते, आठवून बघा. राज ठाकरेंच्या भेटीगाठी प्रत्येक नेत्यासोबत होतात. राज ठाकरेंनी शरद पवारांवर टीका केली तरी आज म्हटलं तरी राज ठाकरे शरद पवारांना जाऊन भेटू शकतात. म्हणजे थोडक्यात पक्ष संपलेला आहे ही जी इमेज बनवली ती इमेज राज ठाकरेंची निवडणुकीत पूर्ण टर्न होते आणि ते किंग मेकर जॉईंट किलरच्या भूमिकेत येतात. त्यामुळे आत्ताच्या घडीच्या ज्या सगळ्या बातम्या असणार आहेत त्या बातम्यांमध्ये ठाकरेंनी किमान सुरुवात केली आहे, शिंदेंना राज ठाकरेंबाबत तेही करता येणार नाहीये हे जवळपास स्पष्ट झालं. कसं पाहता तुम्ही या मुद्द्याकडे? तुम्हाला काय वाटतंय?
एकनाथ शिंदे त्यांचा इगो, स्वाभिमान बाजूला ठेवून जसं त्यांनी भाजपासोबत कॉम्प्रोमाइज केलं, उद्धव ठाकरेंचा पक्ष सोडला, त्या पद्धतीचं कॉम्प्रोमाइज ते आता राज ठाकरेंसोबत सुद्धा करतील का? एकनाथ शिंदे राज ठाकरेंकडे युतीसाठी हात पसरवतील का? प्रश्न आहे. म्हणजे दोन्ही भावांची युती होऊ नाही हो, पण शिंदेंना राज ठाकरेंकडे जाण्याचा चान्स राहिलेला नाहीये हे सांगण्याचा मी प्रयत्न करते आणि त्याला काही वेगवेगळे दाखले दिले. या व्यतिरिक्त राजकारणात काही होऊ शकतं, बरोबर ना? या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.